चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी वैभववाडी शहरात प्रचार फेरी काढण्यात आली होती. शहरातील सर्व दुकानदार नागरिकांना यावेळी पत्रके वाटप करण्यात आली. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमची विजयाची यात्रा होती, विजयी फेरी काढलेली आम्ही. प्रचार हा दहा वर्ष विनायक राऊत साहेबांनी केलेला आहे, विकास आणि प्रचार. आणि प्रत्येकाच्या घरोघर वाडीपर्यंत प्रत्येकाच्या घरात राऊत साहेबांनी आपले संबंध, घरगुती संबंध बनवलेले आहेत. विनायक राऊतांनी प्रत्येकाचे कौटुंबिक संबंध निर्माण केलेले आहेत. त्याच्यामुळे जिथे जिथे आम्ही जातो तिथे आम्हाला हेच सांगतात, आम्हाला सांगायची गरज नाही, आम्हाला माहिती आहे काय करायचं. राऊत साहेबांका यावेळेला हॅट्रिक करून आम्ही परत मंत्रिपदासाठी पाठवणार. आणि आज या, या भागामध्ये जो टिल्ले आहे, जो गेली दहा वर्ष आमदार आहे, त्याने काय दिवे लावले, कशा प्रकारे काम केलं हे सर्वांना माहिती आहे. आम्हाला काही जास्त मेहनत करायची गरज नाही, कारण दा मागच्या वेळेला या टिल्ल्याने आपल्या परिवारातल्या आपल्या मोठ्या भावाचा खड्डा काढला होता. त्यावेळेला त्याच्या आमदारकीची मतं आणि त्यांच्या भावाला पडलेली मतं हे बघितल्यावरती त्यांच्या परिवाराला समजेल, यावेळेला तो बापाचा खड्डा काढील. त्या आम्हाला काही जास्त काही मेहनत करायला लागणार नाही. आम्ही केलेल्या कामाची पावती आमच्यावर प्रेम करणारा प्रत्येक शिवसैनिक असेल, प्रत्येक कार्यकर्ता हा आम्हाला देणारच आहे. आणि त्यांचे जे आहेत हे त्यांचे आपसात भांडणं चालू आहेत आणि ते आपसात लढूनच, कारण त्यांच्याकडे खुर्चीसाठी हे सगळं चाललेलं आहे, सत्तेसाठी चाललेलं आहे. आम्ही लोकांच्या सेवेसाठी करतोय आणि ते सत्तेसाठी करतायत. त्याच्यामुळे आमच्यावरती लोक प्रेमाने आमच्यावर येत आहेत आणि त्यांच्याबरोबर ही काहीतरी अपेक्षेने येत आहेत. हा ह्या फरक, या प्रचारातला फरक आहे. आम्हाला सर्वत्र उदंड प्रतिसाद सापडलो येतोय. तीन तारखेला याची प्रचिती तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जी ला-, राऊत साहेबांच्या लोकसभेच्या प्रचारासाठी आमच्या पक्षाचे प्र प्रमुख आदरणीय उद्धवसाहेब येत आहेत, त्यावेळेला जी अविस्मरणीय गर्दी होईल आणि जे ते साहेबांचे विचार ऐकून प्रत्येक गावागावात जातील आणि जो रिझल्ट लागेल हा कोकणातला अतिशय टर्निंग पॉईंट असेल, कोकणच्या विकासाचा हा महत्त्वाचा दुवा असेल. आणि यावेळेला तिसऱ्यांदा ज्यावेळेला हॅट्रिक करून विनायक राऊत साहेब जातील त्यावेळेला ते या केंद्रीय मंत्रिपद पदी बसलेले असतील आणि ते या कोकणाचा जो एक कोकणामध्ये आपण जे सांगतो की कोकणाचं जे आमचं सर्वात मोठं वैभव आहे, म्हणजे बॅरिस्टर नाथ पै असतील, मधु दंडवते असतील, आदरणीय सुरेश प्रभू असेल, तर त्यांचाच वारसा आदरणीय विनायक राऊत साहेब पुढे चालवतील आणि या कोकणाचं खरा विकास आणि खरा कॅलिफोर्निया जो करतील ते विनायक राऊत साहेब करतील. कारण ज्यांच्याकडे पस्तीस वर्ष सत्ता होती ते पस्तीस वर्षात कॅलिफोर्निया करू शकले नाही, त्यांनी स्वतःचे रिसॉर्ट स्वित्झर्लंडला काढले, ते कॅलिफोर्निया काय आता काय करणार? जे दोन वर्षात एम एस सी बीमध्ये काय करू शकले नाहीत, दोन वर्ष एम एस सी बीचं खातं होतं, स्वतःच्या कु कुटुंबाची भाडी चालू करून घेतली, स्वतःच्या प्रॉपर्टीवरती ऑफिस आणली, कार्यालय आणली आणि त्याचं स्वतःचं कुटुंबाचं उत्पन्न चालून घेतलं. अशा व्यक्तींकडनं ह्या कोकणाचा कधीच होणार नाही. आणि आता कोकणची जनता त्यांना तीन वेळा पाडलेलं आहे, यावेळेला चौथ्यांदा पाडून त्यांचं राण्यांचं पुस्तक बंद करील.
खरं तर आजच्या वैभववाडीच्या या प्रचार फेरीनिमित्त संपूर्ण महाविकास आघाडी कार्यकर्ते असतील, शिवसेना असतील, हे सगळे एकसंघपणे या प्रचार फेरीला सामोरं गेलेले आहेत. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते याच्यामध्ये सहभागी होते आणि आज ज्यावेळी आम्ही जनतेशी संपर्क साधत होतो, जनतेला भेटत होतो, त्यावेळी लोक त्या ठिकाणी विनायक राऊतांवरचा विश्वास, मशाल या चिन्हावरचा विश्वास त्या ठिकाणी व्यक्त करत होते आणि मोठा प्रतिसाद या प्रचार फेरीच्या निमित्तानं वैभववाडी या शहरामध्ये मिळालेला आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे की मागच्याच आठवड्यामध्ये एक मोठी जाहीर सभा या वैभववाडी तालुक्याच्या झाली तालुक्याची झाली. हजारोंच्या संख्येनं या सभेच्या मध्ये विचार ऐकण्याकरता या तालुक्यातली शिवसेना असेल, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते असतील, हे मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित असतील. आणि म्हणून मी या जिल्ह्यामधनं विनायक राऊत यांना जवळजवळ एक लाखाचं मतधिक्य हे एक या जिल्ह्यामधनं या म या उमेदवारी करता, खासदारकी करता या ठिकाणी मिळणार आहे. आणि जे आमचं टार्गेट आहे अडीच लाखाच्या मतधिक्यानं विनायक राऊत हे तिसऱ्यांदा या ठिकाणी विजयी होणार आहे. खरं तर आज जी संपूर्ण या देशामध्ये जी महागाई आहे, जो भ्रष्टाचार आहे, जी त्या ठिकाणी बेरोजगारी आहे, ह्या सगळे जे काही प्रश्न आहेत, लोकशाही आज धोक्यामध्ये आहे, संविधान आज अडचणीमध्ये आहे आणि या सगळ्याच्यामध्ये जनतेच्या मनामध्ये संताप आहे, तीव्र उद्रेक आहे. आणि या उद्रेकाचा त्या ठिकाणी चार जूनला आणि सात मेला त्या ठिकाणी निकाल या जिल्ह्यातली जनता, या तालुक्यातली, या वैभववाडी शहरातली जनता त्या ठिकाणी करणार. आणि म्हणून खरं तर ज्या पद्धतीनं गेल्या दहा वर्षामध्ये खासदार विनायक राऊतांनी जो विकास केला, जो जनसंपर्क ठेवला, ज्या पद्धतीनं या संघटना त्या ठिकाणी वाढवलेली आहे आणि खरं तर आज काँग्रेसचा त्या ठिकाणी पाठिंबा आहे, निर्भय बनोसारखी चळवळ त्या ठिकाणी एक विचार समाजाला त्या ठिकाणी देते, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची त्या ठिकाणी आपल्याबरोबर आहे, आपसारखी केजरीवालची पार्टी त्या ठिकाणी आपल्याबरोबर आहे आणि कार्यकर्ते हे त्या ठिकाणी मेहनत घेत आहेत. स्वतः कुठंतरी मी विनायक राऊत आहे, मी खासदारकीला उभा आहे आहे अशा प्रकारचं प्रयत्न हा प्रत्येक कार्यकर्त्याचा सुरू आहे आणि म्हणून मोठ्या संख्येनं याच्यामध्ये जो सहभाग मिळतो, प्रतिसाद मिळतो, जो झंझावात या प्रचाराच्या निमित्तानं देतो दिसतो, त्यामुळे नक्की त्या ठिकाणी देशामध्ये परिवर्तन होईल. मोदी शहांचं सरकार जाऊन इंडियाचं सरकार त्या ठिकाणी येईल आणि त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये विजयाची तिसरी हॅट्रिक हे खासदार विनायक राऊत त्या ठिकाणी करतील. आज मुंबईवरनं आपले पेडणेकर साहेब सुद्धा या ठिकाणी आलेत. सगळे प्रमुख पदाधिकारी शिवसेनेचे, महिला असतील, युवा सेना असेल, बेसिक शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, हे सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी या सगळ्या प्रचारामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि जवळजवळ आम्ही दोन तासाची ही प्रचारफेरी त्या ठिकाणी काढली. मंगेश लोके या ठिकाणी तालुका प्रमुख आहेत, नंदू शिंदे आहेत, स्वप्नील धुरी आहेत आणि सगळे जबाबदार म्हणजे रजाब रजीब रमदुल आहेत, सगळे जबाबदार सगळे संघटनेतले प्रमुख कार्यकर्ते, आमचे सरवणकर साहेब ज्येष्ठ, हे सगळे मिळून आम्ही त्या ठिकाणी काम करतो. आणि मी तुम्हाला सांगतो की या मत या निकालामध्ये किंवा या सगळ्या सात मेला वैभववाडी तालुका या ठिकाणी आपल्या इतिहास त्या ठिकाणी घडवेल अशा प्रकारचं वातावरण या वैभववाडी तालुक्यामध्ये.
अ, दुसरीकडे पाहिलं गेलं तर अ, तुमच्या पक्षातले काही पदाधिकारी आहेत ते ते कुठेतरी साथ सोडतायत. नेमका काय प्रकार चालू आहे?
कोणताही फरक या ठिकाणी संघटनेवर, विनायक राऊतांच्या मतावर त्या ठिकाणी होणार नाही. हा त्यांचा प्रम प्रयत्न आहे, ते स्वतःलाच फसवून घेण्याचा प्रयत्न करतायत. वेगवेगळी आमिष, दहशत, प्रशासकीय दबाव हे सगळं त्यांचं चालू आहे आणि कुठंतरी त्यांना वाटतं की जवळजवळ या तेवीस हजार वाड्यामध्ये, तेवीस बावीसशे गावामध्ये आणि जवळजवळ साडेतीनशे चारशे किलोमीटरच्या या सगळ्या मतदारसंघामध्ये हे सग त्या ठिकाणी शक्य नाही. ज्या ठिकाणी त्यांना दादागिरी करता येते, दहशत निर्माण करता येते, त्यांचा प्रयत्न चालू आहे. लोकांना फोडून कुठेतरी जनतेमध्ये भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे की कुठेतरी शिवसेनेला खिंडार पडलंय. मी आपल्याला सांगतो, तीन तारीखला उद्धव साहेबांची, शिवसेना प्रमुखांची, माननीय माजी मुख्यमंत्र्यांची सभा या कणकवलीमध्ये या मतदारसंघामध्ये होणार आहे. त्यावेळी हजारोंच्या संख्येनं लोक त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि त्यामुळे नितेश राणेला खरं तर त्यांनी प्रश्न, हे लोक जर प्रवेश घेत असतील सातत्यानं तर ही जनता त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या मागे किंवा महाविकास आघाडीच्या मागे का त्या ठिकाणी जमा होते? त्यामुळे काही दोन चार लोक त्या ठिकाणी फोडून जनतेच्या मतावर त्या ठिकाणी कुठलाही परिणाम होणार नाही. खरं तर ते स्वतःलाच त्या ठिकाणी या निमित्तानं फसवत आहेत आणि चार जूनला त्यांना त्या ठिकाणी आज जो मतदारसंघाचा निकाल लागेल त्यावेळी त्यांना त्या ठिकाणी काय आपण पक्षप्रवेश केले, काय त्या ठिकाणी काम केलं हे त्यांच्या लक्षात येईल. आणि म्हणून जनतेनं ठरवलेलं आहे की खरं तर राणेंचा जनाधार हा दोन हजार चौदालाच संपलेला आहे. राणे पहिले पडले हे आमचे वैभव नाही, हे पहिले आमदार झाले.
दोन हजार चौदाला नारायण राणेंचे मुलगे निलेश राणे हे त्या ठिकाणी खासदारकीला पराभूत झाले. बांद्र्याच्या पोटनिवडणुकीमध्ये नारायण राणे त्या ठिकाणी दुसऱ्यांदा पराभूत झाले आणि आता तिसरा पराभव हा नारायण राणेंचा निश्चित आहे. त्यामुळे राणेंचा जनाधार संपलेला आहे आणि म्हणून त्यांना कुठेतरी अनेक पक्ष बदलून ज्या दगडाला शेंदूर लावून शिवसेनेतनं राणेंना मुख्यमंत्री केलं बाळासाहेबांनी, त्या शिवसेनेशी ते प्रामाणिक राहिले नाही. ज्या काँग्रेसने त्यांना महसूल मंत्री केलं, उद्योग मंत्री केलं, त्या काँग्रेसशी प्रा-, प्रामाणिक राहिले नाहीत. स्वाभिमान नावाचा त्यांनी स्वतःचा पक्ष काढला, एका वर्षामध्ये त्या पक्षाचं विसर्जन त्यांना करावं लागलं आणि आज ते त्या ठिकाणी जनाधार संपल्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. राज्यसभेचं त्यांना खासदार केलं, केंद्रीय उद्योग मंत्री झाले. गेल्या अडीच वर्षात एकही उद्योग या संपूर्ण मतदारसंघामध्ये ते उभे करू शकले नाहीत, तरुणाच्या हातांना त्या ठिकाणी रोजगार देऊ शकलेले नाहीत आणि म्हणून त्यांची कारकीर्द त्या ठिकाणी संपलेली आहे. पस्तीस वर्ष तुम्ही काय केलं ही जनता त्या ठिकाणी प्रश्न विचारते. तुम्ही स्वतःचा विकास केलात, जनतेचा विकास त्या ठिकाणी झालेला नाही आणि त्यामुळे जनता त्या ठिकाणी विरोधात आहे. म्हणून इतक्या पक्षाशी, ज्या पक्षाने तुम्हाला मोठं केलं त्या पक्षाशी तुम्ही प्रामाणिक नाही राहिलात, तुम्ही या सामान्य जनतेशी काय प्रामाणिक राहणार हा जनतेचा प्रश्न आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी काही फरक किती त्या ठिकाणी प्रवेश झाले, स्वतः जरी राणेंनी त्या ठिकाणी अजून कुठल्या पक्षामध्ये प्रवेश केला तरी त्या ठिकाणी विनायक राऊत हे मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघातनं जवळजवळ अडीच लाखाच्या मताधिक्यानं विजयी होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.